नमस्कार, Sangli Tak news चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज सत्तावीस तारीख, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा अर्ज माघारीचा अंतिम दिवस. त्यामुळे आजपासून उमेदवारी डिक्लेअर झाली असल्यामुळे प्रचाराला, रणधुमाळीला मोठा ओघ येणार आहे, मोठी धुमाकूळ सुरू होणार आहे. त्यामध्येच वाटेगाव पंचायत समिती गणामध्ये अ, प्रकाश पाटील यांना अ, राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या ग- पक्षामधून उमेदवारी फायनल झालेली आहे. ते आपल्यासोबत आहेत. अ, नेमकी त्यांची भूमिका कशी आहे, आता त्यांना उमेदवारी अधिकृत डिक्लेअर झालेली आहे, तर इथून पुढची त्यांची रणधुमाळी कशी असणार आहे, त्यांचे नेमके अंतिम ध्येय काय असणार आहे या अ, पंचायत समिती गणामध्ये, ते त्यांच्यावरून जाणून घ्या. भाऊ नमस्ते. पहिलं आपलं अभिनंदन की आपल्याला अधिकृत उमेदवारी मोठी डिक्लेअर झालेली आहे.
नमस्ते.
भाऊ, अ, उमेदवारी डिक्लेअर झाली आहे, बऱ्यापैकी चर्चा होती तुमच्या गणाबद्दल, अंतिमच्या शेवटच्या दिवसापर्यंत सस्पेन्स होता, आता आपली उमेदवारी डिक्लेअर झाली आहे, काय भावना आहेत?
अ, निश्चितपणे मी सांगू इच्छितो की अ, आमचे नेते आदरणीय या विभागाचे तालुक्याचे नेते, तालुक्याचे भाग्यविधाते जयंतराव आमदार जयंतराव पाटील साहेब यांच्या तसेच या विभागाचे माजी आमदार मानसिंगराव नाईक भाऊ यांच्या प्रयत्नामुळे आणि या विभागाचे युवा नेते देवराज दादा याच्या या सर्वांच्या सहकार्यामुळे आणि या सर्वसामान्य जनतेच्या पाठिंब्यामुळे आम्हाला ही उमेदवारी मिळालेली आहे असं मला वाटतं. निश्चितपणे आनंद होत आहे. या विभागातून माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील व्यक्तीला साहेबांनी आज या ठिकाणी लढण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम साहेबांचं मनापासून आभार मानतो. आणि या उमेदवारी देण्यापाठीमागचं कारण म्हणजे आम्ही गेल्या पाच वर्षात आम्हाला सभापती पद होतं, आमच्याकडेच होतं. त्या काळात या विभागातील झालेली विकास कामं आणि आमच्या कामाच्या जोरावर लोकांच्या पाठिंब्यामुळं आम्हाला ही उमेदवारी मिळालेली आहे. आणि त्या उमेदवारीचा उपयोग निश्चितपणे स समाजातील सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचवण्याचं कार्य निश्चितपणे आम्ही या पंचायत समितीच्या पदाच्या माध्यमातून करणार आहे. जयंतरावजी पाटील साहेब यांचे विचार हे तळागाळातील लोकांच्या प पर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या पुढ इथून पुढच्या काळात निश्चितपणे करणार आहे. आमचे नेते हे सर्वसामान्य जनतेचे नेते आहेत आणि निश्चितपणे सर्वसामान्य जनतेचा विकास हाच त्यांचा ध्यास असतो. त्या त्यांच्या अपेक्षेप्रमाणे येणाऱ्या काळात आम्ही निश्चितपणे काम करण्याचा प्रयत्न करू.
भाऊ, अ, आपल्याला आपल्या वडिलांच्यापासून सामाजिक वारसा आहे. अ, बापूंनी सुद्धा बराच अ, संघर्ष केला राजकारणामध्ये. काय वाटतंय आता त्यांचं जे अ, आनंदाचे जे क्षण आहेत त्यांना कुठेतरी आपण मिस करताय का? त्यांच्या आठवणी समोर येतात का?
हो, नक्कीच. त्यांनी एक एक काळ फार मोठा असा संघर्ष या विभागातून केलेला होता आणि त्यांच्याच पुण्याच्या जोरावर आज आम्हाला इथंपर्यंत येण्याचं भाग्य मिळत आहे. त्यांनी केलेलं कार्य आणि त्यांचा जो त्यांनी दाखवलेली दिशा, त्यांनी दिलेलं आम्हाला नि नैतिकता ह्या जोरावरच आम्ही इथून पुढच्या काळात देखील आमचा प्रवास चालू असणार आहे.
अं, भाऊ, अं, उमेदवार डिक्लेअर झालेले आहे, कशा पद्धतीने आता निवडणुकीचे अं, ध्येय धोरण असणार आहे? कारण हा निवडणूक सगळी चर्चेवर, मुद्द्यांवर, विकास कामावर बोलली जाते. काय नेमकं अंतिम ध्येय असणार आहे आपलं?
आणि निश्चितपणे अंतिम ध्येय आमचं सर्वसामान्य घटक समाजातील असणार आहे. त्याच्याबरोबर असणाऱ्या शासनाच्या अनेक योजना या पंचायत समितीच्या माध्यमातून असतील, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असतील, सर्वसामान्य माणूस हाच विकासाचा केंद्रबिंदू मानून आम्ही चालणार आहोत. त्याच्या असणाऱ्या अडचणी ह्या अनेक वर्ष आम्ही या क्षेत्रात, राजकारणात, समाजकारणात काम करत असल्यामुळं आम्हाला तळागाळातील लोकांच्या अडचणी पूर्णपणे माहीत आहेत आणि त्या दूर करण्याच्या दृष्टीनं अतिशय प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न करणार.
अगदी शेवटचा प्रश्न, कारण आता इथून पुढे आपल्या मुलाखती होत राहतील, नेमके आरोप प्रत्यारोप कशा विरोधकांच्याकडून आपल्यावर आरोप केले जातील, आपल्याकडून काय त्यावर उत्तर दिले जातील, हे येणाऱ्या काळात सांगेलच. आपलं मतदारांना काय आव्हान असेल?
ह्या निवडणुकीच्या निमित्तानं मतदारांना मी एवढंच आवाहन करत की मतदारांनी हे जी विकास कामं झालीत त्याकडे डोळसपणे पाहावं आणि जी लोक विकास कामं करत आहेत त्यांच्या पाठीमागे ठामपणानं उभं राहावं. कुठल्याही भूलथापांना आमिषांना बळी न पडता जे स्थिर विकास करणारे जयंत पाटील साहेब यांच्यासारखे जे नेतृत्व आहेत त्यांची आज काळात आपल्याला गरज आहे. त्यांच्या पाठीमागे लोकांनी डोळसपणानं अभ् विचार करून त्यांच्या पाठीमागे ठामपणानं उभं राहावं.
तर हे होते प्रकाश पाटील. त्यांनी त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे की आम्ही अंतिम ध्येय आमचं समाजसेवा, जनतेतील लोकांची सेवा करून हेच आहे. त्याच धर्तीवरती जे आम्हाला उमेदवारी मिळाली आहे त्या उमेदवारीचंही सोनं करून लवकरात लवकर आम्ही अ, जनतेपर्यंत कसं पोहोचता येईल आणि प्रचार हा आम्ही रेग्युलर पद्धतीने करणं हाच आमचा एक उद्दिष्ट असणार आहे. सांगली तकसाठी शीतल कुमार शेटे, वाटेगाव.